काल मातोश्रीवर आमदारांची बैठक झाली आज खासदारांची बैठक होते आहे अधिवेशन आहे समोर आणि आपण विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेवर नावं देखील करू होय कोण चिखरा असणारे भास्कर चर्चा हे पहा की काल आमदारांची बैठक झाली आज खासदारांची बैठक आहे कारण उद्यापासून विधानसभेचं अधिवेशन आहे आणि साधारण आठ दिवसांनी लोकसभेचं अधिवेशन आहे म्हणजे संसदेचं अधिवेशन त्या संदर्भात आमदारांना खासदारांना एक दिशा मिळावी म्हणून अशा प्रकारच्या संसदीय पक्षाच्या बैठका पक्षप्रमुख घेत असतात तशी ती काल झाली नक्कीच विधानसभेतल्या विरोधी पक्ष नेते पदावर शिवसेना आपला दावा म्हणणार नाही आपला हक्क जो आहे तो सांगणार आहे आमदारांची संख्या जरी कमी असली तरी नेमात आणि घटनेत असं कुठेच लिहिलेलं नाही कि विरोधी पक्ष नेत्याशिवाय संसद आणि लोकसभा चालावं शिवसेनेचं बळ वीज यापेक्षा या कमी संख्या असतानाही विरोधी पक्ष नेते पद मिळालेलं आहे आमचा एकत्रित संख्या साधारण पन्नासच्या वर आहे त्याच्यामुळे सरकारनं खास करून विधानसभा अध्यक्ष जे आहेत काल आणि आज तेच आहे त्यांना घटना संविधान लोकशाही याच्याविषयी नक्कीच चाड असावी असायला पाहिजे आणि ते या विधानसभेत विरोधी पक्ष नेते पदाची जी आमची भूमिका आहे ती मान्य करते कोटी रुपयांच्या आरोग्य विभागाच्या कामाला की काळात जी काम झाले जी कामं झाली ती काम झाले नसून फक्त भ्रष्टाचार झालेला आहे शिंद्यांच्या काळामध्ये आरोग्य मंत्री कोण होते आपल्याला माहिती आहे आणि त्यांचे किती घोटाळे समोर आले अल्पकाळामध्ये ही हे आप आपल्याला माहिती आहे आणि म्हणूनच त्यांना भारतीय जनता पक्षाचा त्यांना विरोध होता मंत्री भ्रष्ट मंत्र्यांना जे काही त्याच्यामध्ये ते एक आहे आरोग्य खात्यासारख्या खात्यात खात्या? जो थेट सार्वजनिक आरोग्य थेट जनतेशी संबंध येतो गोरगरीब आदिवासी हा बिलो पॉवर्टी लाईन त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या पैशामध्ये जर अशा प्रकारे भ्रष्टाचार होणार असेल औषधामध्ये खरेदीमध्ये तर कसलं राज्य त्याच्या वेळी मी आधीही म्हटलं की देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून हे सगळं थांबवत आहेत आणि थांबवणार असतील आणि आधीचा भ्रष्टाचार कसा झाला जनतेसमोर आणणार असेल नक्की आम्ही त्यांचं स्वागत करतो आहोत त्यांच्या प्रत्येक कृतीचं आम्ही स्वागत करू धनंजन मुंडे कलर कायद्यानं ते अपात्र ठरलेले आहेत त्यांची सुरू आहे मंत्रीपद वाचावं यासाठी नियम आणि कायदा पाहिला सुनील केदार आमदारकी गेले ना चोवीस तासात राहुलजी राहुल गांधी उत्तर प्रदेशच्या विधानसभेत आझम खान या सगळ्यांचा आमदार चोवीस तासामध्ये घालवल्या भारतीय जनता पक्षाला आणि इथे मात्र पूर्ण संधी दिली जाते स्वतःचा बचाव करण्याची राऊत साहेब धनंजय मुंडेंवर देखील आरोप झाले राजीनामा देण्याची मागणी होती आहे माणिकराव कोकटे देखील आता अडचणीत आहेत कुठेतरी अभय दिलं जात आहे या दोघांतील नेत्यांना नक्कीच नक्कीच अभय दिला जात आहे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतो पण मला असं वाटतं की अजूनही आमचा न्याय यंत्रणेवरती विश्वास आहे न्यायालयाचे प्रकरण आहे आणि न्यायालय यांना सोडणार नाही करू द्या ना त्यांच्या आयुष्यातलं जर ते ध्येय असेल तर त्यांनी जरूर प्रयत्न करावे आमच्यासारखे लोक जे पक्षाबरोबर इमान इतबारे राहिलेले आहेत आमच्यात एवढं बळ आहे रोखना है ची। इत्थे है ची। ताकत आध ही चा ले। जी विध्वंसक शक्ती आहेत जे महाराष्ट्राच्या विध्वंस करायला निघालेले आहेत दिल्लीच्या मोगलाईबरोबर हात मिळवणी करून त्यांना रोखण्याची आणि इथे संपवण्याची ताकद आजही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये परमेश्वराने आम्हाला दिलेली आहे हे तुमचं जे फडफड नाही तात्पुरतं आहे सत्ता आहे म्हणून तुमचं फडफड आहे एक दिवस तुम्हाला पुन्हा मातुश्रीच्या दारात यावं लागेल शिवसेना भवनाच्या दारात उभं राहावं लागेल हे माझेत नसून हा माझा दावा आहे साहेब पुणे बलात्कार प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी एक विधान केलं होतं टीका होऊ लागली होती आणि अशा नंतर सुनावणीच्या वेळेला अचानक काही वकील येतात आणि ते सांगतात की जे बलात्कार आहेत तो बलात्कार नसून संमतीने हे सगळं घडलेलं ह्याच्या ह्याच्यावरती ही न्याय प्रविष्ट प्रकरण आता त्याच्यावरती इथे वक्तव्य करणं बरोबर नाही घटना गंभीर आहे या राज्याच्या गृहराज्य मंत्र्यांनीच या संपूर्ण गंभीर प्रकरणाला जे काही वेगळे वे पायवाटा त्यांनी फोडलेले आहेत त्यांचं म्हणणं की त्या मुलीने स्ट्रगल केलं नाही स्ट्रगल केलं के नाही म्हणजे काय असतं त्या मुलीनं विरोध केला नाही त्या मुलीनं म्हाणामारी केली नाही <laughs> मग तुम्ही प्रशिक्षण द्या बलात्कार करणाऱ्या मुलींनी ज्यांच्यावरती अत्याचार होतोय मग तुम्ही त्यानुसार जागरूक करा तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे एक पाचवी माणूस एका अबलेवर अशा प्रकारे अत्याचार करताना तुम्ही त्या मुलीकडनं काय अपेक्षा करताय आणि राज्याचे गृहराज्यमंत्री इतके असंवेदनशील आहेत ते म्हणतात त्या मुलीनं प्रतिकारच केला नाही त्याचा अर्थ काय दुर्दैव आहे की असे मंत्री राज्याला मिळालेले आदित्य ठाकरे विरोधी पक्ष असं काही कालच्या बैठकीत मी कालच्या बैठकीत नव्हतो मी या दौऱ्यावर इथे आहे ती पक्ष संघटनेची बैठक होती उत्तर महाराष्ट्र संदर्भात आणि साधारण याच महिन्यामध्ये असं ठरलेलं आहे की नाशिकमध्ये शिवसेनेचं विभागीय शिबिर घेण्यासंदर्भात आमचा निर्णय झाला उत्तर महाराष्ट्रामध्ये दोन विभागीय शिबिर आम्ही घेत आहोत एक नाशिक आणि दुसरं विभागीय शिबिर जळगाव आणि धुळे या भागात होईल आणि या दोन्ही शिबिरांना शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित राहतील अजूनही होत्या सोडचिठ्ठ्या लिहायला जर पेन हवे असेल तर आम्ही त्यांना पुरवू हे निष्ठावंत शिवसैनिक नाहीत हे आयरे गैरे येतात आणि जातात माझ्या मागे एक फळी उभी आहे ही मूळ शिवसेना आहे सगळे तुम्ही जे नाव घ्याल ते मागे उभे आहे फळी कमी होत अजिबात नाही मला सांगा ना कोण कमी झालं कोण कमी झालं पैशाचा जोर वाढलेला आहे समोर खरा आहे पण तो पैशाचा जोर देवेंद्र फडणवीस त्याला बुच लावतायत ज्या प्रकारचे निर्णय फडणवीस साहेबांनी घेतलेले आहेत किंवा भ्रष्टाचाराचा जा पैसा जो राजकारणामध्ये हो आमदार खासदार नगरसेवकांच्या खरेदी विक्रीत वापरला जातोय त्या भ्रष्टाचारालाच बुच लावण्याचं काम फडणवीस करतायत त्याच्यामुळे हे जे गेले आहेत सगळे पैशाच्या अपेक्षेनं ते सगळे मधल्यामध्ये लटकत राहणार आहेत गेल्या काही दिवसापासून आपण म्हणा किंवा देवेंद्र प्रतिक्रिया खूप कौतुक करतात ते मुख्यमंत्री आहेत राज्याचे ते एका राज्याचे मुख्यमंत्री आहेत आम्ही विरोधी पक्षात आहोत विरोधी पक्षाचे हे काम नाही की उठ सकाळपासून त्यांच्यावरती आम्ही टीका करत राहाव विधानसभेत लोकसभेत राज्यसभेत ज्या उत्तम गोष्टी घडतायत या राज्यामध्ये तर त्याच त्याच्याविषयी अत्यंत चांगल्या पद्धतीनं भूमिका मांडायला काहीच हरकत नाही यालाच लोकशाही म्हणतात नागरी कुठे शिवसेने कुठे पण त्याच्यावरती आम्ही चर्चा करू ना आम्ही काल चर्चा केली आहे त्या विषयावरती बघा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये साधारण अशा प्रकारच्या आघाड्या होत नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात असतात आणि प्रत्येकाला संधी हवी असते त्याच्यामुळे लोकसभा आणि विधानसभा फार तर अशा आघाड्या होतात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक जण आपापली ताकद अजमावण्याचा प्रयत्न करत शिवसेना एकत्र आमची अशी भूमिका आहे की आम्ही या इकडल्या सर्व जागा लढाव्यात नाशिकच्या अशी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या इच्छा आहे त्याच्यावर त्यात उद्धव साहेबांशी जाऊन चर्चा करू आम्ही लोकांना पाप लपवण्यासाठी लंडनला जावं लागतं असं का दक्षिण म्हणते आहे मग हे कुठे जातात गोव्यातीला का सुरतला की गोव्याला की दरे गावात काय कुठे जातात बघा यांची मते गुंग झालेली हे भरकटलेले हे सगळे आघोरी साधू आहेत आणि प्रयागराजच्या आघोरी साधू जे आहेत त्यांची तपस्या आहे त्यांची तपस्या आहे ते हिंदुत्वाचे प्रतीक आहेत पण हे नकली आघोरी आहेत नकली आघोरी हे राजकारणातली आघोरी आहे त्यांचं लक्ष देऊ नका अजिबात लक्ष देऊ नका आणि हे जे आघोरी कृत्य करतायत सगळे राजकारणात पाप करतायत त्याच्यामुळे हे गंगेच्या किनाऱ्यावर जमलेल्या आघोरींचं नाव खराब होत आहे बहुतेक बहुतेक नेते प्रयागराजला गेलेत संगमाकी गेला शिवसेनेचे कुठे नेते नाही भाऊसाहेब देखील जाणं अपेक्षित होत गेले नाही प्रश्न चांगला आहे तुमचा सरसंघ चालक मोहनराव भागवत गेले होते सरसंघ चालक मोहनराव भागवत गेले होते आम्ही त्यांना फॉलो करतो तुम्ही त्यांच्यावर टीका पण करतो ते आमच्यावर करतात हिंदुत्व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल विश्व हिंदू परिषद असेल बजरंग दल असेल सध्याचा भारतीय जनता पक्ष हा नकली हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि त्यांच्याबरोबर हे सगळं आहेत हे शिंदे फिंदे मिंदे बरं का हे डुप्लिकेट लोक आहेत त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांना मी तरी प्रयागराजला जाऊन गंगे डुबके मारून स्नान करताना मी पाहिलं नाही आम्ही सगळे म्हटलं सरसंघ चालक गेले की त्यांच्या पाठोपाठ आपण जावे नक्कीच आमची अशी योजना होती की चालक गेले म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख आहेत मूळ प्रमुख तर आमचं जाण्याचं नक्कीच ठरलं होतं की आपण चालकांना फॉलो करू हे धर्मक्रांतीचे जनक आहे त्यानंतर सर संघाचे इतर जे प्रमुख लोक आहेत सगळे आम्ही त्यांच्या मागे होतो पण आम्हाला कोणीच दिसलं नाही जाताना म्हटलं काय गडबड काय <laughs> त्याच्यामुळे तरीही आमच्यातले अनेक आमचे सहकारी पदाधिकारी प्रयरला जाऊन त्यांनी डुटके मारून ते आलेले आहे धन्यवाद प्रश्न पीएम किसान योजनेमध्ये राऊत